काय मग आज कुठं चाललंय पार्सल?
आज एक पार्सल जाणार आहे सा सातारा जिल्ह्यामध्ये वडूजला आणि दुसरं पार्सल जाणार आहे सातारा जिल्ह्यातच कराडला. तर एका एका पार्सलमध्ये किती हजार डोळ्यांची ऑर्डर आहे आणि एका पार्सलमध्ये सहाशे डोळ्यांची ऑर्डर आहे.
हे पहा मंडळी, इथं आपलं बेणं जे आहे ते कटिंग झालेले आहे. बेण्याची क्वालिटी तुम्ही इथं बघू शकता. हे बघा, एकदम व्यवस्थित निवडून ताटं निवडून आणि उतरण्यायोग्य डोळे या ठिकाणी कटिंग केलेले आहेत आपण. हे पहा, आणि या ठिकाणी ताटांची निवड पण चालू आहे. तुम्ही बघू शकता दोन ठिकाणी ताट टाकायचं काम चालू आहे. ज्या ताटांचे आपल्याला डोळे काढायचे ते ताट एका बाजूला काढलेत आणि जे ताटं काही कामाचे नाही ते असे आधीच बाजूला काढले, झुरमुटलेले मरकटलेले थोडे बारीक उतरण्यायोग्य ताटांचीच या ठिकाणी निवड केली जाते. हे तर तुम्ही बघू शकता ताटं कटिंग करायचं छाटायचं काम चालू आहे. हे पहा, तर तुम्हाला पण जर सुपर नेपियरचं बेणं पाहिजे असेल, four G bullet super Napier असं ह्या नेपियरचं नाव आहे. ही नेपियरची व्हरायटी तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती उंच वाढलेली आहे. ह्या नेपियरला अजिबात काटेकूस नाहीये.
हे बघ इथं
हे बघा, तुम्ही इथं बघू शकता सरांची हाईट पाच फूट साडेपाच फूट आहे आणि त्याच्यावरती परत सहा ते सात फूट हे वाढलेलं आहे वरती.
आता दहा ते बारा फूट गेलेली ही आहे आता.
सध्या पूर्ण फोर जी बुलेट सुपर नेपियरची हाईट जी आहे ती साधारणतः बारा फुटाची आहे, सध्या बारा ते तेरा फुटाची. हे पहा, हे हिरव्या रंगाचं नेपियर आहे. हे नेपियर जर तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. हे पहा, याला कुठल्याही वातावरणामध्ये काटे कूस येत नाही. हे पहा, तुम्ही एकदम जवळून जरी बघितलं तरी या ताटाला तुम्हाला कुठेच काटे दिसणार नाही. सगळ्यात चांगली व्हरायटी आहे, सगळ्या वातावरणामुळे मध्ये एकदम व्यवस्थित राहते, कुठल्याही वातावरणात तिला काटेकूस येत नाही. लागवडीपासून या नेपियरची पहिली कटिंग जी आहे ती साधारणतः साडेतीन तीन ते साडेतीन महिन्यामध्ये येते. ते तुमच्या मातीवरती आणि वातावरणावरती अवलंबून आहे. आणि नंतरच्या ज्या कटिंग आहेत त्या दीड ते दोन महिन्यामध्ये हमखास येऊन जातात. हे पहा, अशा प्रकारे. तर four G bullet super Napier ही नेपियरची व्हरायटी जर तुम्हाला पाहिजे असेल बेणं लागवड करण्यासाठी तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच या वेळेमध्ये केव्हाही संपर्क करू शकता किंवा याच नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला हाय म्हणून जर मेसेज टाकला तर तुम्हाला संपूर्ण लागवडी संबंधित माहिती त्या ठिकाणी येऊन जाते. हे पहा.